Pankaja Munde विधान परिषदेवर गेल्यानंतर राज्यस्तरावर पक्षीय राजकारणात Pankaja Munde चांगल्याच ऍक्टिव्ह झाल्यात. पक्षाने त्यांच्याकडे येऊ घातलेल्या विधानसभेसाठी मोठी जबाबदारी दिली आहे. त्यासाठी पंकजाताई आता पुढील आठवड्यापासून कामाला देखील लागणार आहेत. महाराष्ट्र भाजपने Pankaja Munde यांच्यावर नेमकी कोणती जबाबदारी दिली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी विश्वजित भालेराव आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आमदार Pankaja Munde लोकसभेत निसटता झालेला पराभव, त्यानंतर पक्षाने केलेलं राजकीय पुनर्वसन, विधान परिषदेच्या आमदारकी आणि आता येऊ घातलेल्या विधानसभेसाठी पक्षाने दिलेली मोठी जबाबदारी, या सगळ्यावरून Pankaja Munde यांचा राजकीय वनवास संपून आता Pankaja Munde या पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात आपल्याला पाहायला मिळत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपने pune शहरात येणाऱ्या 8 विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि आमदार Pankaja Munde या दोन मोठ्या नेत्यांकडे सोपवली आहे. त्यानुसार मोहोळ यांनी विधानसभा मतदारसंघ निहाय बैठका घेऊन आढावा घेण्यास सुरुवात देखील केलेली आहे. तर पुढील आठवड्यापासून Pankaja Munde या देखील निवडणुकीच्या तयारीसाठी आढावा घेणार आहेत. भाजपने प्रत्येक मतदारसंघात सूक्ष्म पद्धतीने नियोजन सुरू केले आहे. त्यासाठी प्रदेश कार्यालयाने प्रवासी बैठका हा उपक्रम राबवण्यात आला आहे. त्यात प्रत्येक नेत्याकडे विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यानुसार pune लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या कसबा, पर्वती आणि pune कॅन्टोन्मेंट या 3 मतदारसंघाची जबाबदारी खासदार व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे देण्यात आली आहे. तर शिवाजीनगर, कोथरूड, वडगाव शेरी आणि हडपसर, खडकवासला यासारख्या मतदारसंघांची जबाबदारी आमदार Pankaja Munde यांच्याकडे देण्यात आलेली आहे. या नेत्यांनी प्रत्येक मतदारसंघात जाऊन मतदार नाव नोंदणी मोहीम, शासकीय कार्यक्रमांचा आढावा, महिलांचे कार्यक्रम, योजनांचा लाभार्थ्यांना कसा फायदा होईल आणि निवडणुकींच्या दृष्टीने आवश्यक त्या सर्व कामांचा आढावा घ्यायचा आहे. मुरलीधर मोहोळ हे तर कामाला लागल्याचं दिसून येते, मात्र आता पुढील आठवड्यापासून Pankaja Munde कशा पद्धतीने संपूर्ण मतदारसंघात आढावा घेतील, कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी काय संवाद साधतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.